नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लातूर अवकाली 372 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 6635 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 284 क्विंटल, कमाल दर 6890 रुपये, किमान दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6415 रुपये जात आहे लाल तूर. अमरावती अवकाली 604 क्विंटल, कमाल दर 6800 रुपये, किमान दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 60 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6545 रुपये, सर्वसाधारण दर 6446 रुपये जात आहे लाल.